मला असं वाटतं की आपल्याला सरकारला हे प्रश्न विचारावे लागतील, कारण का शेवटी यंत्रणा या केंद्र सरकारला रिपोर्ट करतात. त्याच्यामुळे हा प्रश्न मला विचारायच्या ऐवजी तुम्ही जे सत्तेमध्ये आहेत केंद्रात त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे.
हिंदीमध्ये
झाले मराठी काय प्रश्न?
अ, ताई, एक शेवटचा प्रश्न.
हा, मराठी होऊ द्या सगळे.
अनेक बॅनर आपण सकाळपासून या ठिकाणी पाहिले, त्यामध्ये एक बॅनर सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो, तो म्हणजे पळणारा नाही तर लढणारा दादा मी आहे. अ, अजितदादा गटाला हा टोला म्हणावा लागेल किंवा अजितदादांना हा टोला म्हणावा लागेल?
नाही हो, हा टोल्याचा विषय नाही आहे. पोस्टर काय आम्ही लावत नाही. कार्यकर्त्यांच्या भावना असतात आणि मला असं वाटतं त्या भावनांचा आदर आपण सगळ्यांनीच केला पाहिजे. म्हणजे आपल्या बाजूनी एखादा बॅनर असेल किंवा विरोधात असेल. आणि हा देश अजून तरी संविधानाने चालतो, त्याच्यामुळे त्या संविधानाचा आदर आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
रोहित पवार यांचं वक्तव्य होतं रोहित पवार यांचं वक्तव्य होतं की जर मी अजित पवार यांच्यासोबत गेलो असतो तर कारवाई झाली नसती.
ताई, एक शेवटचा प्रश्न की या संकट काळामध्ये संपूर्ण पवार कुटुंबीय हे रोहितदादांच्या पाठीशी आहे, अजितदादा पवार ही पाठीशी आहेत, काय सांगितलेलं आहे त्यांनी, निरोप दिलेला आहे या संदर्भात?
ते तुम्हाला रोहितलं, मी माझ्या लोकसभा मतदारसंघात होते. मी काल रात्री उशिरा आले मतदारसंघातून, त्याच्यामुळे बाकी कुणाचं काही फॅमिलीत बोलणं झालं असेल तर मला माहिती नाही, कारण का मी खूप दिवसांनी खरं तर मुंबईला आले.
अजित पवार यांच्यासोबत गेलो
अजितदादा गटातले
Ma'am, ma'am,
असतो.
अजितदादा गटातले प्रवक्ते म्हणता आहेत की
now please in in Hindi or English if you could.
I will definitely do it.
event करू पाहतायत.
Let me finish. हा,
अजितदादा गटातले प्रवक्ते म्हणतायत की ईडीची कारवाई म्हणजे तर राष्ट्रवादी जी अ, रोहित पवार गट जो आहे तो इव्हेंट करू पाहताय.
असे गटबीट नसतात तो. आणि त्या प्रवक ह्या ही लोकशाही आहे, प्रवक्त्यांना बोलायचा अधिकार आहे.
Ma'am, one question, please.
Yes, go ahead.
घ्या घ्या घ्या. Do you think E D's investigation purview has shifted from Ajit Pawar to Rohit Pawar now?
Well, I cannot, I cannot comment on it for the reason that I'm going by data.
Investigation purview has shifted.
And uh, I think data always speaks for itself. And in Lok Sabha, in Parliament, there was a reply given by the Government of India, which also has come on several channels like yours, as well as in several newspapers, that ninety-five percent cases of I C E, I C E means income tax, C B I and E D, are on people who are in the opposition party, which is not something I am making an allegation. This is data that has come to our knowledge through the High Office of Parliament. So I think once that data has been cleared by Government of India and Parliament, which is the supreme body in this country, I, there's very little left for me to say or comment.
But, but as far as the Enforcement Directorate investigation is concerned, it is being claimed uh, that Rohit Pawar was allegedly involved in the manipulation of the auctions that took place. Uh, how do you see uh, such kind of claims by Enforcement Directorate or the investigation that is running against uh, uh, Rohit Pawar?
See, investigations must be transparent and fair. I have full faith in the E D.